येतो. काय झाले का? किसान सन्मान योजना राज्याची असो की केंद्राची असो किंवा कोणत्या योजनेसाठी, सगळ्यासाठी एकदम
व विकासाची गंगा या तालुक्यामध्ये आणणारे सन्माननीय लोणीकर साहेब यांचा या ठिकाणी.
पद्माकरजी गायकवाड साहेब, गायकवाड साहेबांचा आज वाढदिवस आहे. आदरणीय भाऊंना मी विनंती करतो की त्यांनी गायकवाड साहेबांचा सत्कार करावा. आमच्या आष्टी आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो. लवकरच आपल्या पंचायत समितीचे.
भारत माता की, भारत माता की, वंदे, वंदे! नरेंद्र मोदी तुम आगे बढ़ो, नरेंद्र मोदी तुम आगे बढ़ो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तुम आगे बढ़ो. भव्य दिव्य अशा प्रकारच्या या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये राज्यातला हा पहिला कार्यक्रम आहे. आष्टी गावाची निवड आपल्या विधानसभा मतदारसंघात का केली, तर याच खंडेश्वर मंदिरातून माझ्या राजकारणाची सुरुवात झाली होती. मी सरपंच झालो त्यावेळी याच खंडेश्वर मंदिरात माझा सत्कार झाला. मी जिल्हा परिषदचा सदस्य झालो त्यावेळी याच खंडेश्वर मंदिरात माझा सत्कार झाला. मी सभापती झालो पंचायत समितीला, त्यावेळी पहिला सत्कार माझा या खंडेश्वर मंदिरात झाला. मी राज्याचा पाणी पुरवठा स्वच्छता खात्याचा मंत्री झालो त्यावेळेला याच खंडेश्वर मंदिरामध्ये माझा सत्कार झाला. आणि मी प्रत्येक वेळाला या गावाकडून काही शिकलो, प्रत्येक वेळाला या गावाला मी भरभरून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता जे काही सभामंडप वर दिसतंय ते सुद्धा बबनराव लोणीकरनंच दिलेलं आहे.
बाजूला खंडेश्वर मंदिराच्या बाजूला जे 5 कोटी रुपयाचं काम चालू आहे, भक्त निवास आहे, त्या ठिकाणी शिवरात्रीची यात्रा भरते, भागवतकर महाराज मुक्कामी राहतात, त्यांना थांबण्यासाठी एक गेस्ट हाऊस या ठिकाणी आपण चांगला शूट तयार केलेला आहे. आलेल्या भक्तांना राहण्याची व्यवस्था आहे.
ते साहेबांच्या सहकार्यामुळे, त्यांच्या पुढाकारामुळे आणि त्यांच्या पाठिंब्यामुळे प्रत्येक गोष्टीला चालना मिळते. हे परतूर सब डिव्हिजन आमचं जालना जिल्ह्यामध्ये कायम नंबर 1 सब डिव्हिजन आहे. इथलची जनतासुद्धा वीज बिल भरण्यामध्ये सगळ्यात पुढे असते आणि त्यामुळे मॅक्झिमम योजना ह्या परतूर तालुक्यात यावा हा साहेबांचा नेहमीच आग्रह असतो. या तालुक्यामधील आष्टीमध्ये आत्ताच साहेबांच्या पुढाकाराने आपण आष्टी सब डिव्हिजनमध्ये एक 5 MVAचा नवीन पॉवर ट्रान्सफॉर्मर मंजूर केलेला आहे. महत्त्वाचं आज जे शिबिर आहे, या शिबिरामध्ये सूर्यघर मुफ्त बिजली योजना ही योजना आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचवावी आणि ती जनतेशी डायरेक्ट अधिकाऱ्यांनी संवाद साधून ती त्यांच्यापर्यंत त्यांना सांगावी असा जो आग्रह होता आणि त्याच्यासाठी जो आपण इथे जमलेला आहात, तर ह्या योजनेबद्दल थोडक्यात सांगतो. सूर्यघर मुफ्त बिजली योजना यामध्ये प्रत्येक घरकुलाला आपण सोलार रूपटॉप सोलार बसवायचा आहे. या रूपटॉप सोलार बसवताना आपण जर 1 किलोवॅटचं सोलार बसवलं तर त्याच्यासाठी शासनाकडून 30,000ची सबसिडी तुमचं सोलार इन्स्टॉल झालं की 1.5 महिन्याच्या आत तुमच्या अकाउंटमध्ये येणार आहे. 1 किलोवॅटचं सोलार बसवायला जनरली 45 ते 50 हजार असा खर्च येतो. त्या रेंजमध्ये 1 किलोवॅटचं सोलार बसतं. आज मला माहिती पडलं की ते जवळपास साहेबांनी 2000 घरकुलं मंजूर करून आणलेली आहे आणि त्याचं कामसुद्धा चालू आहे. सोलार विलेज केलं तर केंद्र शासनाकडून ग्रामपंचायतीला विविध योजनांमध्ये डेव्हलपमेंट करण्यासाठी 1 कोटी रुपयाचं बक्षीस आहे.